आयुर्वेदिक अभियानाअंतर्गत काम करत आहे गौरी सदाकाळ, प्रॉपर जुन्नरवरून आहे. पिंपरी चिंचवड या ठिकाणी संतोषजी नलावडे सर यांच्या मिसेस नलावडे मॅडम यांना अमृत ज्यूस आपण दिला होता, तर तो त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आलाय हा आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात. मॅडमजी, तुम्हाला काय प्रॉब्लेम होत होता आणि तुम्ही कशा पद्धतीने तुम्हाला अमृत ज्यूसच्या माध्यमातून रिझल्ट आला?
अं, मला थायरॉईडचा प्रॉब्लेम होता, अं, बऱ्याच वर्षापासून होता आणि मी आता अमृत ज्यूसच्या जवळपास तीन चार बॉटल घेतल्या आहेत आणि मला भरपूर म्हणजे खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. गोळ्या वगैरे काहीच चालू नाही आहेत आणि एकदम म्हणजे अं, अं, काही त्रास होत नाही आता मला थायरॉईडचा. केस वगैरे गळायचे ते सुद्धा बंद झालेले आहेत आणि मी माझ्या आईला सुद्धा अमृत ज्यूस दिला आहे, तर तिला भरपूर हात पाय वगैरे तिचे दुखत होते, मान दुखत होती, अं, खांदा दुखत होता, अं, हातापायाला मुंग्या यायच्या, तर त्या सर्व बंद झालेल्या आहेत आणि आता कंटिन्यू आहे अमृत ज्यूस. तीन त्या तिच्या सुद्धा चार पाच बॉटल झालेल्या आहेत.
ओके, मग हे तुम्ही घेताय तर इतरांनी घेतलं पाहिजे का?
हो हो, इतरांनी सर्वांनी हे अमृत ज्यूस घ्यायलाच पाहिजे आणि ॲलोपॅथीपासून सुटका करून घ्यायला पाहिजे प्रत्येकाने स्वतःची.
ओके ओके मित्रांनो, अमृत ज्यूस म्हटलं तर एक फूड सप्लिमेंटरी ज्यूस आहे. आज साडेसहाशे प्लस आजारांवरती हे अमृत ज्यूस काम करतं. तुमच्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत बॉडीमध्ये कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, तो पूर्णपणे मुळासकट काढण्याचं काम करतं. आज आपण नलवडे मॅडमच्याच माध्यमातून त्यांच्या तोंडून त्यांचा रिझल्ट ऐकलेला आहे. अशाच पद्धतीने खूप सारे रिझल्ट आज आमच्या युट्यूब चॅनलवरती आहेत, तुम्ही सगळे ते पाहू शकता.